नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रियंका रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत फिंगर चिप्स. झटपट होता, 10 मिनिटात होता आणि खायला अप्रतिम लागतात. झटपट बनवा लहान मुलांसाठी. तर इथे फिंगर चिप्स बनवण्यासाठी मी इथे 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे बटाटे आहे आणि आता हे आपण बटाटे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर बटाटे हे पाण्यामध्ये टाकून आपल्याला 5 मिनिटं ठेवायचे आहे आणि मग धुवायचे आहे. तर धुतल्यानंतर आपण त्याचे आता कटरच्या सहाय्याने साले काढून घेणार आहोत. तर सर्व आपण आता कटरच्या सहाय्याने हे साले काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे सर्व साले इथे काढून इथे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर 3 बटाट्याच्या याच्यामध्येच मी हे फिंगर चिप्स बनवून घेत आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे बटाट्याची साले मी ते काढून घेतलेली आहे. तर बटाट्याची साले काढल्यानंतर पुन्हा आपल्याला एका पाण्यामध्ये हे बटाटे धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला मीडियम साईजमध्ये स्लाइस काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी साईडच्या कडा आणि बाजूच्या दोन्ही साईडच्या कडा बटाट्याच्या काढून घेतलेल्या आहे आणि अशा स्लाइस करून घेतलेले आहे बटाट्याच्या. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला जशी स्लाइसचा आकार हवा असेल तुम्ही तशा स्लाइस पाडू शकता. तर मी यामध्ये थोड्याशा मोठ्या स्लाइसचा आकार घेतलेला आहे बटाट्याच्या. तर अशा मोठाच थोडासा आकार ठेवा, जास्त बारीकही स्लाइस करू नका. तर मी मीडियम साईजमध्ये मोठ्या साईजमध्येच बटाट्याच्या स्लाइस कापून घेत आहेत. तर आणि आता आपण या सर्व स्लाइस कापून घेत आहोत. तर मी अशा पद्धतीने सर्वच बटाटे ते कापून घेतलेले आहे आणि आता ह्या आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी सर्व स्लाइस हे मीडियम याच्यामध्ये कापून घेतलेले आहे. थोड्याशा मोठी स्लाइस ठेवलेली आहे आणि 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या स्लाइस गरम पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तर मी गॅसवर कढईमध्ये 1-1.5 तांबे पाणी तापण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये 1 चमचा मी मीठ टाकून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला ह्या सगळं कापलेल्या स्लाइस यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला ह्या फक्त 2 ते 4 मिनटं आपल्याला ह्या स्लाइस गरम पाण्यामध्ये टाकून थोड्याशा शिजून घ्यायच्या आहे. जास्तही आपल्याला शिजवायच्या नाही, एकदम 2 ते 3 मिनटं आपल्याला ह्या गरम पाण्यातनं काढायच्या आहे. तर अशा पद्धतीने हे गरम पाण्यामध्ये मी 1 चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याच मिठामध्ये आपल्याला हे सर्व आता हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे फ्रेंच चिप्स येथे थोडेसे 2 ते 4 मिनटं ते झालेले आहे आणि आता मी एका भांड्यामध्ये चाळण ठेवून त्या चाळणीमध्ये हे फ्रेंच चिप्स काढून घेतलेले आहे. तर एका कॉटनच्या कपड्यावर आपण आता हे फिंगर चिप्स सगळे टाकून घेत आहोत. तर 10 मिनटं आपल्याला हे कॉटनच्या कपड्यावर सुकवून घ्यायचे आहे छान आणि याचं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी आता हे तळून घेणार आहेत. तर 10 मिनिटे ते तयार झालेले आहे. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे फिंगर चिप्स तळण्यासाठी तयार आहेत. तर आपल्याला मीडियम आचेवर तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं कडकच तेल आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि आता हे फिंगर चिप्स आपण या तेलामध्ये छान असे 10 ते 15 मिनटं छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर 10 ते 15 मिनटामध्ये आपल्याला हे छान मीडियम आचेवर, म्हणजे मीडियम थोडंसं हाय फ्लेमच्या याच्या गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. ते 10 ते 15 मिनटे ते झालेले आहे आणि आपले हे फिंगर चिप्स मी काढून घेतलेले आहे. एका पेपरवर काढून घेतलेलं आहे आणि त्यामधलं तेल हे थोडंसं काढून घेतलेलं आहे. ते एका डिशमध्ये मी सर्विंग करून तुम्हाला हे फिंगर चिप्स दाखवलेले आहे. आणि आता यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतले. तर अशा पद्धतीने आपल्याला हे थोडेसे चटपटीत करायचे आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हे सॉस संग किंवा असेही खाऊ शकता, तर खूप सुंदर होता. यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. वरनं कुरकुरीत आणि आतनं एकदम मौसूद, एकदम सुंदर, एकदम क्रंची असे हे फिंगर चिप्स आपले झालेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. कशी झाली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा पुढच्या डिशेस जरूर बघत जा. तर अशाच पद्धतीने मी नवीन एक डिश पुन्हा घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि अशा नवनवीन डिशेस जरूर बघत जा. साधी आणि सोपीच पद्धत आहे आणि खूप खूप सपोर्ट करा व्हिडिओला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you for watching.